नमस्कार मित्रांनो, बघा संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ निवृत्तीवेतन योजना. बघा या लाभार्थ्यांना आता ज्येष्ठ नागरिकांना आता पेन्शनधारकांना आता सगळ्यांना आता गुड न्यूज मिळाली आहे. बघा आता प्रत्येक लाभार्थ्यांचे पैसे मिळण्यास सुरुवात होत आहे. बघा सगळ्या लाभार्थ्यांना 1500 रुपये हप्ता मिळत होता, तर बघा आता त्यांच्या हप्त्यामध्ये वाढही करण्यात आली. आता वाढ किती करण्यात आली तेही आपण बघणार आहोत. तर बघा सर्वप्रथम आता संजय गांधी निराधार योजना अंतर्गत त्यांना कोणते मोठे काम करायचे आहे, तर बघा त्यांना जर हे दोन काम केले असेल तर त्यांना आता संजय गांधी निराधार योजना अंतर्गत आता पात्र लाभार्थ्यांना पैसे किती तारखेला मिळणार, अशा सगळ्या प्रश्नाचे उत्तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहोत. तर बघा मित्रांनो, तुम्हाला आता सर्वात प्रथम करायचं काय, बघा आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नाही केलं असेल तर तेही करून जा. बघा आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं तर बघा आपल्या नोटिफिकेशन येते तुम्हाला आणि नोटिफिकेशन आलं की तुम्हाला आपला व्हिडिओ सर्वात आधी पाहायला मिळेल आणि पाहायला मिळेल तुम्हाला अशा माहिती मिळून तुमचे पैसे लवकरात लवकर पडण्यास सुरुवात होते. तर बघा आता तुम्हाला काय करायचं आहे, तर बघा सर्वप्रथम तुम्हाला एक काम करायचं आहे. जर तुमच्या बँक खात्याला आधार कार्ड लिंक नसेल तर ती बघा आता होतं कसं, या दोन्ही कामामुळे तुम्हाला जर अडचण येऊ शकते. बघा तुमच्या बँक खात्यात पैसे टाकण्यास थोडा अडचण येते आणि त्यामुळे तुम्हाला उशीर लागतो, मग त्यामुळे तुम्हाला वाटते आमचे पैसे मिळत नाहीत. तर बघा हे कामं करून जा. तर बघा सर्वप्रथम आता तुम्हाला तारखेला पैसे मिळणार आता. तर बघा लाभार्थ्यांना तुम्हाला आता तुमच्या पैशामध्ये वाढ करण्यात आली आहे. तर बघा तुम्हाला वाढ किती करण्यात आली आहे. बघा तुम्हाला 1500 रुपये हप्ता मिळत होता. तर बघा आता लाभार्थ्यांना नमो शेतकऱ्यांचेही पैसे आता वाढण्यात येत आहे आणि PM किसानचेही वाढण्यात येत आहे. तर बघा आता संजय गांधीचे काऊन राहणार नाही, तर बघा आता त्यांनाही पैसे मिळण्यास सुरुवात होत आहे. तर बघा आता तुम्हाला 1500 रुपये हप्ता मिळत होता. तर बघा आता लाभार्थ्यांना सगळ्या ज्येष्ठ नागरिकांना आता मिळणार आता 2000 रुपये हप्ता. बघा बघा आता तुमचा हे महिना पाचवा महिन्याचा म्हणजेच की मे महिन्याचा पैसा तुम्हाला आता वाढ करण्यात येत आहे. तर बघा ज्यांचे चौथ्या महिन्याचे, तिसऱ्या महिन्याचे, फेब्रुवारी महिन्याचे, जानेवारी महिन्याचे राहिले असेल तर अशा सगळ्या महिन्याचे पैसे त्यांनाही मिळणार आता. बघा तर लाभार्थ्यांना ज्यांचे पैसे चौथ्या महिन्याचे राहिले असेल तर ते कमेंट बॉक्सवर नक्की कळवा. बघा बघा आता लाभार्थ्यांना तुम्हाला 2000 रुपये हप्ता वाढ करण्यात आले. तर बघा आता तुम्हाला सगळ्यांना पैसे मिळण्यास सुरुवात होत आहे. तर बघा आता ज्येष्ठ नागरिकांनाही सगळ्यात जास्त पैसे मिळण्यास सुरुवात होत आहे. बघा ज्येष्ठ नागरिकांना सर्वात आधी पैसे मिळतात बघा, मग पेन्शनधारकांना अशा सगळ्या लाभार्थ्यांना अशा सगळ्यांना पैसे मिळण्यास सुरुवात होते. तर बघा तुम्हाला आपली माहिती कशी वाटली. तर बघा आता तुम्हाला पैसे किती तारखेला मिळणार. बघा लाभार्थ्यांनो, मुख्यमंत्र्यांनी कालच्या बैठकीत एक खत दिला होता की बघा त्यांनी म्हणजे काय म्हटले होते की त्यांनी स्पष्टपणे सांगितले होते की बघा आता लाभार्थ्यांनो तुम्हाला आता 29/5/2025 या तारखेत होत आहे. तर बघा लाभार्थ्यांनो तुम्हाला आता कोणत्याही क्षणी, कोणत्याही वेळी आणि कोणत्या टायमाला तुमचे पैसे पडण्यास सुरुवात होत आहे. तर बघा तुम्ही जर लाभार्थी असाल, ज्येष्ठ नागरिक असाल तर तुम्हाला हे सर्वात आजचे सगळ्यात आनंदाची गुड न्यूज आली आहे. तर बघा तुम्ही आता ही गुड न्यूज मिळाली त्यामुळे तुम्ही आज लवकरात लवकर तुमचे पैसे मिळण्यास सुरुवात होत आहे. तर बघा छोटंसं एक काम करून जा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला अशाच पुढच्या माहिती जर मिळेल तर तुम्हाला तुमचे नोटिफिकेशन तुम्हाला येऊन आपले व्हिडिओ पूर्णपणे सर्वात आधी पाहता मिळेल. तर आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. असतील ज्याला काय पैसे मिळाले नसेल तर तेही आपल्या कमेंट बॉक्सवर नक्की कळवा. बघा संजय गांधी निराधार योजना अंतर्गत आता लाभार्थ्यांना पैसे मिळण्यास सुरुवातच होत आहे. तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बघा आता पुढच्या व्हिडिओमध्ये मुख्यमंत्र्यांनी सांगितले की त्यांना आता जिल्ह्याची तालुक्याची यादी जाहीर करण्यात येत आहे. तर बघा ते यादी जर पाहायची असेल तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगणार आहे. तर कमेंट बॉक्सवर आपल्या कळवा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.